आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3.5 3600 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
आनंद आनंद आनंद. लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. अखेर लाडक्या बहिणींपुढं सरकार झुकलं. तीन मोठ्या घोषणा सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता तुमच्यासाठी स्पेशल आनंदाची बातमी आणली आहे आणि अशी बातमी ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील. तुम्हाला जून जुलैच्या हप्त्याबद्दल, ज्यांचा हप्ता पेंडिंग आहे त्यांना काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज देणार आहे. म्हणजे जून जुलैचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि पेंडिंग हप्ता. तर कोणत्याही लाडक्या बहिणीला काळजी करायची नाही. तिन्ही प्रकारच्या लाडक्या बहिणींसाठी मी आज आनंदाची बातमी घेऊन आलो आहे आणि अशी आनंदाची बातमी जी एका चांगल्या वृत्तवाहिनीने दिलेली आहे. आपल्याला लक्षात येतं की आर्थिक तरतुदीनुसारच हे सगळं चालत असतं आणि त्यांनी विश्लेषणही व्यवस्थित केलं आहे की पैशाची आर्थिक तरतूद कशी होती आणि मागे काय झालं होतं. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, सगळी आनंदाची बातमी प्लस कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे भेटणार नाहीत, त्यांनी ज्या अटी टाकल्या आहेत त्या अटी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला घ्यायची आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेतील ठळक मुद्दे. आता बघा, मी तुम्हाला ठळक मुद्दे सांगणार आहे. आता ठळक मुद्दे बघा, 2100 रुपये वाढीची शक्यता. आता हा एक मुद्दा आहे. मेन आपला मुद्दा कोणता आहे? आपला मुद्दा आहे मेन की 3000 रुपये गिफ्ट जे रक्षाबंधनला भेटणार आहेत, त्यासोबतच कोणाला नाही भेटणार हा मेन मुद्दा आहे. मात्र ही एक गोष्ट लक्षात घ्या की जी काल मी बातमी दिली होती ती बातमी किती अचूक होती याचं तुम्हाला प्रमाण पाहिजे होतं ना, तर प्रमाण बघा, आजच्या पेपरमध्ये आली 2100 रुपयांची, 2100 रुपये वाढ आणि वाढीची शक्यता. खोटं वाटत असेल तर सकाळ पेपर काढा आणि वाचत बसा. सरकारने विधानसभेपूर्वी हप्त्याची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते, जे मी काल तुम्हाला सांगितलं होतं तेच त्यांनी सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला यामध्ये सविस्तर सांगितलं होतं. बघा, आर्थिक गणना आणि निधी उपलब्धतेनुसार ही वाढ मार्च किंवा एप्रिल 2025 पासून लागू होण्याची शक्यता होती, बरोबर आहे. मात्र 2025साठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे 25-26साठी, बरोबर आहे. हीच बातमी मी तुम्हाला किती व्यवस्थित समजून सांगितली होती. जर काल माझा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांना मी समजून सांगितली होती. कशी सांगितली होती बघा, 10 लाख फॉर्म अपात्र झाले आहेत, तर तेही 5-6 जिल्ह्यातून, बरोबर आहे. आता 10 लाख फॉर्ममधून जे आहे प्रत्येकी लाडक्या बहिणीचे 1500 रुपये वाचले आणि यांना 1500 न्यायचे 2100 रुपयांवर, म्हणजे जवळपास एक लाडकी बहीण 3 लाडक्या बहिणींचे 600 रुपये ॲड करू शकते. आणि हे अपात्र फॉर्म जे आहेत ते कोणाचे असतात? ज्या लाडक्या बहिणींना त्रुटी केलेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न जास्त आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी खोटं सांगून फॉर्म भरला आहे आणि त्यांची वास्तविक परिस्थिती वेगळी आहे. बघा, सांगायचा मुद्दा काय होता, तर 1500 जे आहेत ते 2100 रुपये होऊ शकतात, कारण यांचे पैसे वाचले. आता 5 जिल्ह्यातूनच, 5 ते 6 जिल्ह्यातून 10 लाख फॉर्म अपात्र झाले. आता सरकारला किती पाहिजे, तर आपले 2.4 कोटी लाडक्या बहिणी होत्या, ठीक आहे, त्यातले 10 लाख तर ऑलरेडी कटलेत. आणखीन जर समजा 30 एक लाख चाळणीमध्ये कटले तर मात्र त्याचे पैसे 4 त्रिक 12 इकडे वळवायचे, 2100 रुपये मिळणार आणि त्यांची तरतूद जी आहे 3600 कोटींची तीही कंप्लीट होणार. याचा काय अर्थ असतो, एका दगडात 2 पक्षी मारणार. हेच मी तुम्हाला काल समजून सांगितलं. बहुतेक जणांनी कालचा व्हिडिओ पाहिला की नाही पाहिला माहीत नाही, पण अजूनही पाहू शकता. मी तुम्हाला समजून सांगितलं होतं की ह्या वर्षामध्ये जे आहे 2100 रुपये व्हायचा मार्ग तुम्हाला सोपा आहे. या 1-2 महिन्यांमध्ये किंवा भाऊबीजेनंतर 2100 रुपये होऊ शकतात, रक्षाबंधनमध्ये होऊ शकतात, कारण या लाडक्या बहिणींच्या अपात्रतेमुळे. हे बघा, लक्षात घ्या, सरकारचं बजेट जे आहे ते फिक्स आहे. बजेट काय आहे? फिक्स आहे. हे जे बजेट आहे हे फिक्स आहे, 3600 कोटी. आता एवढं तर आम्ही वाटणारच, सरकार म्हणते एवढं तर आम्ही वाटणारच, मात्र आता 30 लाख लाडक्या बहिणी कमी झाल्या, मग यांचे जर समजा 1000 कोटी वाचले, मग आता काय करायचं, तर मग हे डायव्हर्ट करायचं, या लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे, कारण त्यांना पैसे तर द्यावंच लागणार आहेत, कारण महानगरपालिका इलेक्शन आहे, पुढे त्यांना इलेक्शन आहे, भविष्यात त्यांना सत्य द्यायचं आहे. कोणती गोष्ट 5 वर्षानंतर चेंज होते, पैसे तर देणंच भाग आहे. मग 2100 रुपये द्यायचे कशा, तर 2100 रुपये द्यायचे असे. ही पहिली बाब होती. दुसरी बाब बघा, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की 2100 रुपये तर झाले, मात्र कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना पैसे भेटणार नाहीत, म्हणजेच कोणते पैसे भेटणार नाहीत, तर जे रक्षाबंधनचं बोनस आहे 3000 रुपये, ते कोणत्या महिलांना भेटणार नाही. बघा, ज्या कुटुंबाने वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलं आहे त्यांना बिलकुलच नाही भेटणार. 4 चाकी वाहनधारकांना बिलकुलच नाही भेटणार. अशा ज्या महिला आहेत ज्यांच्या नावावर 4 चाकी गाडी पहिले होती किंवा आता आहे, या महिलांना बिलकुल भेटणार नाही. पहिले होती तर विक्रीचा पुरावा तुम्ही सादर केला पाहिजे. यानंतर मात्र आयकर भरणाऱ्या अशा महिलांना नाही मिळणार. आयकर जर तुमचा नवरा जरी भरत असेल तरी तुम्हाला नाही भेटणार. ही बाब मी लक्षात आणून देतो. हा, सासरा वगैरे भरत असेल आणि तसं काही असेल तर त्याच्यात तुम्हाला चिंता करायची गरज नाही, पण तुमचा नवरा जर आयकर भरत असेल तर तुम्हाला नाही भेटणार. बघा, हे 3000 बोनसचं सांगत आहे मी, जे 3000 बोनसची मी बातमी देण्यासाठी तुमच्यापाशी आलो आहे, हे 3000 बोनसबद्दल सांगत आहे, पहिले हे ऐकून घ्या. यानंतर मात्र सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना हा लाभ नाही भेटणार. PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांना केवळ 500 रुपये मिळतील, कारण तिथून 500 रुपये महिना आहे PMचा आणि 500 रुपये महिना नमोचा भेटणार असल्यामुळे ह्यात त्यांचा इंटरफेरन्स फक्त 500 रुपयांचा असेल. बघा महिलांनो, ऑलरेडी सरकारने हे पण ॲडजस्ट केलेलंच आहे. 500 रुपये भले 2.5-2.5 लाख लाडक्या बहिणी आहेत, पण तुम्हाला सांगा ना, महाराष्ट्रात शेतकरी वर्ग किती आहे, बरोबर आहे. मग आता सरकार म्हणते 2.4 कोटींना पैसे देतो, मात्र त्याच्यातले 500 रुपये शेतकरी भगिनींना कमी पडतात. मग अशा 40 लाख 20 लाख तर शेतकरी भगिनी निघतच असतील. मग विचार करा, सरकारचे इथेही हजारो कोटी वाचत असतात. यानंतर बघा, रक्षाबंधन विशेष आर्थिक भेट. आता रक्षाबंधनला आर्थिक भेट विशेष होणार आहे, ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे.
आता कोणता हप्ता जे आहे तुम्हाला रक्षाबंधनला भेटणार आहे? 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन निमित्त महिलांना आर्थिक आधार मिळणार. आता ही बातमी सकाळची आहे आणि आजच्या पेपरची आहे. मागील वर्षीप्रमाणे 2 महिन्यांचे एकत्र हप्ते 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे, कारण ती आर्थिक तरतुदीनुसार त्यांनी सांगितलं आहे. रक्षाबंधनसारख्या सणानिमित्त जुलै व ऑगस्टचा हप्ता एकत्रपणे जमा होऊ शकतो. याचा अर्थ काय आहे? म्हणजे जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता कधी भेटणार? आता बघा, जुलै संपली, जर तुम्हाला जुलैचाच आता हप्ता दिला तर तुम्हाला एक हप्ता भेटेल. मात्र मग ऑगस्टचा हप्ता काय 15-19 दिवसांमध्ये सरकार देणार आहे का? नाही देणार. मग मला एक सांगा, ऑगस्टचा हप्ता 9 दिवसात देणार नाही, मात्र रक्षाबंधनला लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावाचं गिफ्ट काय असणार? विचार केला ना तुम्ही? ही जी बाब आहे ही मागच्या वेळेस सुद्धा घडली होती, म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा असंच आहे. बघा, मागील वर्षीप्रमाणे 2 महिन्यांचे एकत्र हप्ते. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जर हप्ते आत्ता दिले, समजा हा हप्ता आत्ता दिला तुमचा, ठीक आहे, जुलैचा, तर मग मात्र जुलैचा हप्ता आत्ता दिल्यानंतर 15-19 दिवसामध्येच ऑगस्ट महिना भरला सुद्धा नाहीये, तर तुम्हाला कसा हप्ता भेटेल? मग मात्र तुम्हाला 9 तारखेला बोनस भेटेल 3000चं, आणि हे 3000चं बोनस असेल लाडक्या बहिणीची ओवाळणी, जे लाडके भाऊ देतील. ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. ज्यांचा जूनचा हप्ता बाकी आहे त्यांचं काय? आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या लोकांचं काय ज्यांना या जून महिन्याचेच पैसे भेटले नाहीत, तर तुमच्याकडे पण येतो, तुम्हाला पण सविस्तर सांगतो. बघा, जून महिन्याचे पैसे ज्यांना भेटले नाहीत त्यांनाही काय होणार आहे हेही सांगतो. ज्या भगिनींना जून महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाहीये त्यांनी अजिबात घाबरून जायचं कारण नाही. सरकारकडे तुमच्या नोंदी आहेत आणि तुमचा हप्ता कुठे जाणार नाही. हप्ता मिळायला उशीर होण्याचे काही प्रमुख कारणं असू शकतात. एक म्हणजे eKYC अपूर्ण असणे. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली नसेल किंवा त्यात काही त्रुटी असेल तर पैसे जमा होण्यात अडथळा येतो. दुसरं, बँक खात्याशी आधार लिंक नसणे. DBT सरकारी योजनांचे पैसे आता थेट बँक खात्यात म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरमध्ये जमा होतात. यासाठी तुमचं बँक खातं आधार कार्डाशी जोडलेलं असणं अनिवार्य आहे. जर हे लिंकिंग झालं नसेल तर हप्ता थांबवला जातो. आणि अर्जाची तपासणी, काही अर्ज हे जास्त सखोल तपासणीसाठी बाजूला काढली जातात. यात तुमच्या उत्पन्नाची किंवा इतर कागदपत्रांची पुन्हा पडताळणी केली जाते, यामुळे थोडा वेळ लागू शकतो. मग आता करायचं काय? ज्यांचा जूनचा हप्ता बाकी आहे त्यांना 2 प्रकारे पैसे मिळू शकतात. पहिला पर्याय, सरकार लवकरच म्हणजे येत्या जुलैच्या 28 तारखेपासून ते ऑगस्टच्या 5-6 तारखेपर्यंत तुमचा जूनचा राहिलेला हप्ता जमा करू शकते आणि त्यानंतर रक्षाबंधनला मिळणारा जुलै ऑगस्टचा हप्ता 3000 रुपये तुम्हाला वेळेवर मिळेल. दुसरा पर्याय, जर या काळात जूनचा हप्ता नाही आला तर तुम्हाला चिंता करायची नाहीये. तुम्हाला जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्यासोबतच जूनचा हप्ता मिळून एकत्र 4500 रुपये, 1500 प्लस 1500 प्लस 1500 तुमच्या खात्यात जमा होतील. ही सर्वात मोठी शक्यता आहे. सरकारला माहिती आहे की कोणाचे पैसे बाकी आहेत, त्यामुळे ते पुढच्या हप्त्यात ती रक्कम ॲडजस्ट करून तुम्हाला देतील.
त्यामुळे ज्यांना जूनचा हप्ता नाही मिळाला त्यांना उलट जास्त मोठा फायदा होऊ शकतो आणि एकाच वेळी मोठी रक्कम हातात येऊ शकते. तुमच्या अर्जाची स्थिती किंवा स्टेटस कसं तपासावं? बऱ्याच बहिणींना प्रश्न पडतो की आपला अर्ज पास झालाय की नाही, पैसे का थांबलेत, हे कसं तपासावं? याची प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर हे तपासू शकता. एक, अधिकृत वेबसाईटला भेट द्या. लाडकी बहीण योजनेचा अधिकृत सरकारी वेबसाईटवर जा. दोन, अर्जाची स्थिती तपासा. वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती पहा किंवा ॲप्लिकेशन स्टेटस असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा, माहिती भरा. तिथे तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार कार्ड नंबर टाकायला सांगितलं जाईल, तो अचूकपणे भरा. सोबत दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित टाका आणि सबमिट करा. स्टेटस पहा. यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला दिसेल. तिथे अप्रूव्ड म्हणजे मंजूर, पेंडिंग म्हणजे प्रलंबित, रिजेक्टेड म्हणजे अपात्र किंवा DBT failure असं काहीतरी लिहिलेलं असेल. अप्रूव्ड असेल तर चिंता नाही, पैसे लवकरच जमा होतील. पेंडिंग असेल तर तुमच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. रिजेक्टेड असेल तर त्याचं कारणही तिथं दिलेलं असेल. ते कारण समजून घेऊन तुम्ही आवश्यक कागदपत्र जमा करून पुन्हा अर्ज करू शकता किंवा अपील करू शकता. DBT failure असेल दिसत असेल तर त्वरित आपल्या बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तपासा आणि KYC update करून घ्या. अपात्रतेचे नियम आणि त्यातील बारकावे. आता पुन्हा एकदा पाहूयात की कोणाला पैसे भेटणार नाहीत, पण यावेळी थोडा अधिक खोलात जाऊन समजून घेऊयात. उत्पन्नाचा दाखला. 2.5 लाखांची उत्पन्नाची अट कुटुंबासाठी आहे, म्हणजे पती आणि पत्नी दोघांचे मिळून उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. जर तुम्ही विभक्त राहत असाल आणि तुमचा उत्पन्नाचा दाखला वेगळा असेल तर तुम्ही पात्र ठरू शकता. चार चाकी वाहन. इथेही संभ्रम आहे. जर गाडी तुमच्या नावावर आहे पण ती तुम्ही व्यावसायिक वापरासाठी घेतली आहे, उदाहरणार्थ टॅक्सी, टेम्पो, तर त्यासाठी काही वेगळे नियम असू शकतात. याबाबत तुम्ही तहसील कार्यालयात चौकशी करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहन तुमच्या नावावर नसावं. सासऱ्यांच्या किंवा दिराच्या नावावर असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकतो. शासकीय नोकरी. इथे फक्त कायमस्वरूपी शासकीय नोकरदार महिला अपात्र आहेत. कंत्राटी कर्मचारी, मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा आशा वर्कर यांना या योजनेचा लाभ मिळतो. त्यामुळे तुम्ही जर अशा पदावर असाल तर काळजी करू नका. निवृत्तीवेतन, पेन्शन. जर एखाद्या महिलेला किंवा तिच्या पतीला शासकीय नोकरीतून निवृत्तीवेतन मिळत असेल आणि ते भरीव असेल तर ते उत्पन्नात धरलं जातं आणि अपात्रतेचं कारण ठरू शकतं. हे सर्व मुद्दे लक्षात ठेवा, तुम्हाला नक्कीच कळेल की तुम्ही योजनेत बसता की नाही. निष्कर्ष आणि पुढील वाटचाल. तर बहिणींनो, आता तुम्हाला सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या असतील. पहिली गोष्ट म्हणजे रक्षाबंधनला 9 ऑगस्ट रोजी 2 महिन्यांचा हप्ता एकत्र म्हणजे 3000 रुपये मिळण्याची 100% शक्यता आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना जूनचा हप्ता भेटला नाही त्यांना घाबरायचं नाही. त्यांना एकतर लवकरच 1500 रुपये मिळतील किंवा मग रक्षाबंधनच्या वेळी सरसकट 4500 रुपये मिळतील. तिसरी गोष्ट, आपले अर्ज, आपलं eKYC, आपलं बँक लिंकिंग हे सगळं व्यवस्थित आहे का नाही हे तपासून घ्या.
प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे भेटणार आहेत, त्याबद्दल चिंता करू नका. फक्त तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये निघाला नाही पाहिजे आणि आपलं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नाही आहे याची खात्री करा. 99% लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या गरीब रेषेखालीलच आहेत, त्यामुळे घाबरायची गरज नाही आहे आणि चिंता करायची पण गरज नाही आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर रोज आपण असेच लाडक्या बहिणींसाठी माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवतो, ज्यामध्ये आपण रोजच्या अपडेट्स कव्हर करतो, लाडक्या बहिणीला जागरूक करतो. या सगळ्यासाठी जे आहे आपल्या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण तुम्हाला सगळी माहिती सर्वात पहिल्यांदा इथेच भेटते. तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचवा, शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. तर भेटूयात पुढील भागामध्ये एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.